सरबत करण्यासाठी इथे मी पुदिना स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं म्हणजे दोन तुकडे आलं टाकायचे आणि जो पुदिना आपण स्वच्छ धुवून घेतला आहे तो घालायचा आहे. अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. त्या लिंबाचा रस घातल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आता ह्याची आपण पेस्ट करून घेऊया. तर पुदिन्याची पेस्ट करून तयार झालेली आहे. आता हिला एक साईडला ठेवून देऊ आणि आता आपण सरबतची पुढची तयारी करूया. तर एका पॅनला मी गॅसवर ठेवलं आहे आणि त्या पॅनमध्ये दोन वाट्या साखर घातली आहे. आता ज्या वाटीने साखर घातली आहे त्याच वाटीने एक वाटी आणि थोडंसं आणखीन वर पाणी टाकलं आहे. आता साखर पाण्यासंग मिक्स करून घ्यायची. आता हा साखरेचा पाक आपण होऊन द्यायचा आहे. तर अधूनमधून साखर हलवत राहायची आणि साखरेचा पाक होऊन द्यायचा आहे. तर आता आपली साखर विरघळत आलेली आहे. आपल्याला साखरेचा पाक जास्त घट्ट करायचा नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता आता साखर विरघळून पाणी पण उकळू लागलेलं आहे. आता आपला पाक तयार होतो आहे तोसर एक मसाला आपण करून घ्यायचा आहे. मसाला करण्यासाठी आपण ह्या पाकाला दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि ह्या गॅसवर मी एक पॅन ठेवते. तर ह्या पॅनमध्ये आता मसाले करून घ्यायचे. तर मसाल्यांमध्ये एक चमचा मिरी आणि एक चमचा जिरं घालून शेकून घ्यायचं आहे. हे एखाद मिनटं शेकलं, सॉरी एखाद मिनटं नाही, एक सेकंदभरच शेकायचं आहे. एक सेकंदभर शेकलं का ह्याच्यामध्ये एक चमचा वरियाळी टाकायची. वरियाळी नंतर टाकायची कारण की वरियाळीचा वास आपल्याला ॲज it is राहून द्यायचा आहे. मसाले शेकून झाले का उतरून घेतलेत. आता परत पाक त्याच गॅसवर ठेवला. आता हे मसाले थंड झाले की ह्यांना आपण वाटून घ्यायचेत. आता तुम्ही बघू शकता पाक आपला छान घट्ट होत आलेला आहे. पाकाला आपण बोटामध्ये घेऊन चेक केला तर दोन्ही बोटं आपले असे चिटकतात आहे. बस इथपर्यंतच आपल्याला पाक करायचा आहे. पाक आपल्याला एक तारीख की दोन तारीख करायचा नाही आहे, बस इतकाच पाक आपल्याला होऊ द्यायचा आहे. आता पाक थंड करून घ्यायचा आहे. आता आपण जो मसाला शिकला होता तो मी वाटून घेतला आहे, त्याला एका डिशमध्ये काढला आहे. आता पाक आपला थोडा गरम असतानाच आपल्याला तो मसाला ह्या पाकामध्ये घालायचा आहे आणि पुदिन्याची जी पेस्ट केली आहे ती पण आपण ह्या पाकामध्ये घालून मसाला आणि पुदिन्याची पेस्ट मिक्स करून घ्यायची. एकदम एकजीव करून घ्यायचं आहे मसाला आणि पुदिन्याची पेस्ट. तर आता आपली मसाला आणि पुदिन्याची पेस्ट पाकाबरोबर मस्त मिक्स झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लिंब घ्यायचे. तर इथे मी चार लिंब घेतलेत. लिंबांच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तर सगळ्या लिंबांच्या मी दोन दोन फोडी करून घेतलेल्या आहेत. आता ह्या लिंबाचा आपण रस एका वाटीमध्ये काढून घ्यायचा.
तर लिंबाचा रस मी हातानेच काढून घेते आहे. हाताने पण व्यवस्थितच रस निघतो. तर सगळ्या लिंबाचा रस काढून झालेला आहे. आता आपण जे सरबत तयार केलं आहे ते एकदम थंड झालेलं आहे. आता आपण लिंबाचा रस काढला आहे तो गाळून सरबतमध्ये घालायचा आहे. लिंबाचा रस आपल्याला आपल्या पाकाचं सरबत जे केलेलं आहे ते थंड झाल्यानंतरच टाकायचं आहे. गरममध्ये लिंबाचा रस टाकायचा नाही, नाहीतर आपला सरबत कडू होईल. तर लिंबाचा रस टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता हे एकदम व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एका दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घ्यायचं. तर दुसऱ्या भांड्यामध्ये सगळं सरबत मी गाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता चमच्याच्या सहाय्याने हलवून असं सरबत सगळं काढून घ्यायचं आहे. सरबत आपण गाळलं की गाळणीमध्ये लिंबाच्या बिया आणि पुदिन्याच्या पानांचा जो काही दरदरीतपणा असतो तो निघून जातो आणि सरबत आपलं एकदम स्मूथ होतं. तर ह्याप्रमाणे आपलं सरबत तयार झालेलं आहे. ह्या सरबतला एका काचेच्या बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये एक महिनाभर आरामात ठेवू शकतो. जर आपण उन्हाळ्यामधून मध्ये बाहेरून आलो तर घरी आल्यानंतर पटकन हे सरबत करून पिता येतं. तर कसं करायचं, एका ग्लासामध्ये केलेलं सरबत तीन ते चार चमचे घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण सरबत करताना मीठ घातलं नाही आहे म्हणजे मीठ आत्ता घालायचं आणि थोडंसं संचळ घालायचं आणि वरून थंड पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर फटाफट तयार होणारं आपलं लिंबू पुदिन्याचं सरबत तयार आहे. उन्हाळ्यातून बाहेरून आल्यानंतर हे सरबत तुम्ही करून पिऊ शकता. तुम्हाला शरीराला थंडक वाटेल आणि पोटाला पण थंडक वाटेल. तर तुम्हाला माझं हे पुदिना आणि लिंबाचं सरबत कसं वाटलं? जर हे सरबत तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.